राज्यातील पत्रकारांचा उद्या विट्यात मोर्चा. विटा येथील जिओ मराठी न्यूज चॅनेलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्या कार्यालयात घुसून झालेल्या खुनी हल्ल्यानंतर सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकार एकवटले आहेत. आज सांगली जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे यांना जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी भेटून निवेदन दिलं. जिओ मराठी न्यूज चॅनेलचे संपादक प्रसाद पिसाळ यांच्यावर कोयता व लोखंडी रॉडने झालेला हल्ला हा भ्याड आहे. या हल्ल्याचा सांगली जिल्ह्यातील अनेकांनी तीव्र निषेध केलाय. या घटनेच्या विरोधात विविध संघटनांसह सर्व पत्रकार एकवटले आहेत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋतू खोकर, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना सांगली येथे प्रत्यक्ष भेटून घटनेची माहिती सांगितली. यावेळी प्रसाद पिसाळ यांच्या जिओ मराठी न्यूज चॅनेलच्या कार्यालयात घुसून दोघांनी कोयता व लोखंडी रॉडने प्रसाद पिसाळ यांच्यावर हल्ला केला. यामध्ये त्यांच्यासोबत असणाऱ्या निवेदक सुषमा जोशी याही गंभीर जखमी झाल्या. त्यांनीही हा हल्ला रोखण्यासाठी प्रयत्न केल्यामुळे प्रसाद पिसाळ यांचे प्राण वाचले. मात्र हा झालेला भ्याड हल्ला यामुळे संपूर्ण सांगली जिल्हा आक्रमक झालाय. आज पत्रकारांच्या वतीने सांगली पोलिसांना हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी याबाबत निवेदन देण्यात आलं. उद्या राज्यातील सर्व पत्रकार विट्यात येणार असून या हल्ल्याविरोधात मोठं आंदोलन उभं केलं जाणार असल्याचं पत्रकारांनी सांगितलं.
यांच्यावर त्यांच्या जिओ मराठीच्या कार्यालयात घुसून खुनी हल्ला झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन या प्रकरणी गंभीर गुन्हे दाखल करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली. अप्पर जिल्हा जिल्हा पोलीस प्रमुख मॅडम यांनी पत्रकारांचे सग जी व्यथा आहे आणि तक्रारी आहेत त्या ऐकून घेतल्या. त्याचबरोबरीने जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा या घटनेचे गांभीर्य आम्ही समजावून सांगण्यात सांग सांगितलेलं आहे. आज त्यांचा पहिलाच दिवस होता, मात्र त्यांच्यासमोर जिल्ह्यातील हे वास्तव येणं आवश्यक होतं. त्यामुळे सर्वच पत्रकारांनी विट्यातील गंभीर परिस्थिती त्यांच्या कानावर घालण्याचे काम केलेलं आहे. आम्ही या प्रकरणामध्ये संबंधित गुन्हेगारांच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्याची आणि त्या मागचा मास्टरमाइंड शोधण्याची सुद्धा मागणी केलेली आहे. या गुन्हेगारांना स्थानबद्धतेची कारवाई किंवा मोकासारखी झोपडपट्टी दादासारखी कारवाई करावी अशी एक मागणी आपण त्यामध्ये केलेली आहे. याशिवाय विटा शहरातील आणि विटा खानापूर तालुक्यातील ज्या गुन्हेगारी कारवाया सुरू आहेत, एखाद्या अंडरवर्ल्ड प्रमाणे हे सगळा कारभार सुरू आहे आणि तिथल्या लोकांना, तिथल्या व्यापाऱ्यांना, तिथल्या तिथल्या सर्व क्षेत्रातील माणसांना दबावाखाली घेणं, सावकारी, अपहरण, खुनाचा प्रयत्न, खून अशा ज्या घटना घडत आहेत या सगळ्या मागे ज्या गुन्हेगारी कारवाई आहेत हे ह्या सगळ्या थांबवण्यासाठी आणि एम डी ड्रग्ज सारखं प्रकरण झाले तर विट्यासाठी स्वतंत्र एक टास्क फोर्स निर्माण करण्यात यावा अशी आपण मागणी केलेली आहे. जिल्हा पोलीस प्रमुखांनी ती मागणी मान्य करावी आणि कारवाई करावी अशी आपली मागणी आहे. पोलिसांची बाजू घेऊन सत्य परिस्थिती मांडणाऱ्या पत्रकारांच्यावर जर हल्ला झाला असेल तर जिल्ह्यातल्या पत्रकार कुठलाही सुरक्षित नाही हे विट्याच्या घटनेनं दाखवून दिलेलं आहे. त्यामुळं उद्याच्याला आम्ही या संदर्भात विट्यामध्ये आंदोलनाची घोषणा केलेली आहे. विट्यातील सर्व नागरिकांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्यानुसार उद्याच्याला अकरा वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून विट्यात मोर्चा निघणार आहे विटा पोलीस ठाण्यावर. यामध्ये जिल्ह्यातील सर्व पत्रकार सहभागी होतील आणि त्या त्याचबरोबरीने विटा शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील आणि वेगवेगळ्या संघटना नेत्यांना विनंती केलेली आहे, आपली भूमिका स्पष्ट करा आणि अशा गुन्हेगारांच्यावर कारवाई करा. जिल्ह्यात पत्रकारांच्यावर हल्ले होताना आम्ही कुणीही पत्रकार सहन करणार नाही. आमच्या संघटना वेगळ्या असल्या तरी पत्रकार म्हणून आम्ही एक आहोत आणि अशा प्रकरणांमध्ये पत्रकार म्हणून जी काही भूमिका घ्यावी लागेल ते आम्ही घेत राहणार आहोत. आणि त्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये इथून पुढे पत्रकारांच्यावर कुठलाही हल्ला होऊ नये आणि कुठलीही गंभीर घटना घडू नये यासाठी काळजीपूर्वक या सर्व संघटना, सर्व पत्रकार आम्ही एकत्र येऊन या विरोधात आवाज उठवू असं आम्ही आज ठरवलेलं आहे. आणि प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्हाला पुन्हा आंदोलनाला बसण्याची वेळ येऊ देऊ नये. विट्यातलं उद्याचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनानंतर या प्रकरणी टास्क फोर्स निर्माण केला जावा, कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे. तसं झालं नाही तर जिल्हा पोलीस प्रशासनाला कुठलंही सहकार्य न करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. आजपर्यंत आम्ही पोलिसांच्या सगळ्या बाजूने चांगल्या वाईट सगळ्याच बातम्या देत आलो आहोत, पण काही वेळेला त्यांच्या पाठू पाठीशी उभं राहणं गरजेचं असतं. पण जर अशा प्रकरणामध्ये हल्ला होत असेल आणि पोलीस प्रशासन जर आमच्या पाठीशी नसेल, पत्रकारावर कुणी हल्ला होणार असेल तर आम्ही असहकाराची भूमिका नक्कीच यामध्ये स्वीकारू असं आम्ही ठरवलेलं आहे आणि ती वेळ आमच्यावर आणू नये अशी आमची त्यांना विनंती आहे.